पहिलेपासून त्याचं ते नियोजनच आहे नेत्याचे की अशा शिवा दिल्या की तुम्ही शिवा ऐकले नसतील. मी भिलो नाही, घरचं भांडण आहे, थोडं बहुत आम्ही ऍडजस्ट केलेलं आहे.
प्रचाराचं तापमान वाढत आहे. नांदेड महानगरपालिकेच्या रणधुमाडी आता शिगेला पोचलेली आहे. मतदानाला फक्त 3-4 दिवस उरले आहेत. माझ्यासाठी आहेत नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर साहेब. कशी चालू आहे नांदेड उत्तरमध्ये, कशी परिस्थिती आहे शिंदे सेने?
नांदेडमध्ये उत्तरमध्ये चांगली जनता प्रतिसाद देत आहे आणि नांदेडमध्ये शिवसेनेचं वातावरण भगवामय झालेलं आहे आणि नांदेडमध्ये नांदेड महापालिकेमध्ये 100% भगवा फडकेल आणि नांदेडमध्ये महापालिकेवर महापौर होईल शिवसेनेचा.
अंतर्गत वाद शिवसेनेचा खूप चव्हाट्यावर आलाय, काय सांगाल त्याबद्दल?
अंतर्गत वाद काही नाही, कोण म्हणलं अंतर्गत वाद आहे? विरोधवाल्याचं कामच आहे अंतर्गत वाद, म्हणजे पक्षामध्ये भांडण लावायचं. पहिलेपासून त्याचं ते नियोजनच आहे नेत्याचे की एखाद्या पक्षात जायचं आणि दोन तुकडे करायचे आणि आपलं साधून घ्यायचं, असं अंतर्गत आमचा वाद काही नाही. आम्ही आमचं काम करावं. नांदेड उत्तर मतदारसंघातले आनंदरावचं काम करायले, मग वाद कशाचा? वाद काहीच नाही. आता ठीक आहे, थोडा बहुत राहते, घरचं भांडण आहे, थोडं बहुत आम्ही ऍडजस्ट केलेलं आहे आणि आमच्या वरी नेत्याने सांगितले की बुवा समजदारीने काम करा आणि 100% आम्ही समजदारीने काम करत आहे.
आमदार हेमंत पाटील यांचं असं म्हणणं होतं की एक इशारा केल्यानंतर ते सगळ्यांना उचलून घेतलं असतं, काय सांगाल त्याबद्दल?
एक इशारा करणे त्या आता जे त्याचा मर्जी असते, फॉर्म उचलून घ्यायचं का काय मला समजेल नाही.
जे गोंधळ घातलेले आहेत त्यांना एक इशारा केल्यानंतर आमचे समर्थक उचलून घेतले असतील असं त्यांनी थेट एका वृत्तवाहिनीला बोलताना सांगितलेलं होतं.
नाही, आता तसं काही नाही. आता त्याविषयी मी बोलत नाही आणि मी कशावर टीका करत नाही. ते आमचे हेमंत भाऊ आहेत, नेते आहेत, त्याच्यामुळं ठीक आहे, रागाच्या भरात झालं असेल काही तर, आणि कार्यकर्त्याचे थोडं रागाच्या भरात झालं असेल, मी तरी बी शिवा दिल्या, बघितलं असेल माझी बाई, कारण मी अशा शिवा दिल्या की तुम्ही शिवा ऐकले नसतील. ते कार्यकर्ता कार्यकर्ता आहे तरी शिवा दिल्या मी त्याला, मी भिलो नाही, कारण माझ्या नेत्याला एखाद्या बोलत असेल तर मी म्हणलो असं चालणार नाही, बोलू नका. ठीक आहे, थोडी बहुत चूक होत राहते, कोणा घरात भांडण आहे आपण घरात मिटून घेऊ. हे बघा, नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये जे 40-50 वर्षे नेत्याने केले नाही ते मी या 5 वर्षामध्ये केलेले आहे. 5 वर्षे कशाचे, 2.5 वर्षामध्ये केलेले. मागच्या 2.5 वर्षामध्ये जे नेते होते त्याने मला निधी दिला नाही, काही दिलं नाही. जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब झाल्यानंतर त्याच्यानंतर 2.5 वर्षामध्ये या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये विकास दिसत आहे. अगोदर काय विकास दिसला नाही, मला एकही रुपयाचा निधी नव्हता आणि कसं काम करणार, जनतेसमोर कसं जाणार? त्याच्यामुळं जे झाले ते 2.5 वर्षातच काम झालेले आहेत मागच्या, आणि या वर्षामध्ये कामं झालेत. आणि नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये भरपूर निधी दिलेला आहे. जनता आमच्या सोबत आहे, कारण जनतेवर माझा विश्वास आहे. जनतेला माहिती आहे की बालाजी एकदा शब्द दिला की 100% करते. 40ला 40 उमेदवार शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून देतील.
चारही उमेदवार या प्रभागामधून निवडून येतील असं आमदार बालाजी कल्याणकर यांचं मत आहे. बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की 15 तारखेला याचा निर्णय का होईल.